नमस्कार, मी सुनील जावडेकर वन Maharashtra मध्ये आपले सर्वांचं स्वागत करतो. आपण झटपट ठाणे जिल्ह्यातून Maharashtra च्या मंत्रिमंडळात कोणाला संधी मिळणार याचा झटपट नावानिशी आणि पक्षनिहाय कोणाची शक्यता आहे, कोण ठाणे जिल्ह्यातून मंत्री होऊ शकतात, कॅबिनेट मंत्री होऊ शकतात किंवा राज्यमंत्री होऊ शकतात हे आपण पाहणार आहोत. बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण विधानसभेचे अठरा मतदारसंघ आहेत. या अठरा मतदारसंघांपैकी नऊ जागा या भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत. सर्वाधिक जागा आहेत या नऊ पैकी, अठरा पैकी नऊ भाजपच्या आहेत, सहा शिवसेना शिंदे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेने सहा जिंकलेले आहेत, एक समाजवादी पक्षाने जिंकलेली आहे, एक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वाट्याला एक जागा गेलेली आहे मुंब्र्या कळव्याची, आणि एक शहापूरची दौलत दरोडा जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर आहेत. अशा प्रकारे या अठरा मतदारसंघांचं जागा वाटपाचं राजकीय चित्र आहे. आता यापैकी नेमकी कुणाला मंत्रिमंडळात संधी मिळणार हे आपण पाहतोय. तर पहिलं प्रथम म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की ठाणे जिल्हा हा अद्यापपर्यंत जे मुख्यमंत्री आहेत असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे साहजिकच यात शिवसेनेच्या वाट्याला जे मंत्रिपद येईल त्याच्यावरती सर्वप्रथम एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात असतील. ते मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील का कॅबिनेट मंत्री असतील हा पुढचा भाग आला. परंतु मंत्रिमंडळात जाणारं एक कन्फर्म नाव जे आपण निश्चितपणे सांगू शकतो ते आहे एकनाथ शिंदे यांचं शिवसेनेच्या बलानुसार. भाजपमध्ये इथे नऊ आमदार निवडून आलेले आहेत. आता जे नऊ आमदार निवडून आले आहेत त्याच्यापैकी कोण म्हणजे आपण त्यांची जर नावं बघितली आणि जर त्यांची सिनियरिटी बघितली तर यापैकी कोणाला संधी मिळू शकते याचा आपण पहिला थोडक्यात घेणार आहोत. बघा, ऐरोलीमधून गणेश नाईक की जे ठाणे जिल्ह्याचे जवळपास पंधरा वर्ष पालकमंत्री होते आणि महाआघाडीच्या सरकारमध्ये ते उत्पादन शुल्क मंत्री अशी विविध खाती त्यांनी सांभाळलेली आहेत. त्याच्यामुळे याच्यात सिनियर मोस्ट जर आपण बघितलं तर गणेश नाईक हे एक वजनदार नाव आहे. अर्थात या वेळेला थोडा गणेश नाईकांनी त्यांचा जो त्यांचे जे चिरंजीव होते संदीप नाईक हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मंदा म्हात्रे, भाजपच्या ज्या उमेदवार होत्या मंदा म्हात्रे यांच्या विरोधात उभे राहिलेले होते. त्याच्यामुळे गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात संधी मिळते का नाही याचा निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठी घेत असतात. मात्र हा जर संदीप नाईकांचा जर विषय आपण लक्षात घेतला तर थोडीशी मला याच्यामध्ये शक्यता कमी वाटते, कारण की यापूर्वी ठाणे जिल्ह्यातून रवींद्र चव्हाण हे मंत्रिमंडळात होते, ते कॅबिनेट मंत्री होते आणि सार्वजनिक बांधकाम खात्यासारखं अत्यंत वजनदार खातं जे ओळखलं जातं ते रवींद्र चव्हाण यांच्याकडे होतं. आता रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीतनं पुन्हा विजयी झालेले आहेत आणि त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनाच पुन्हा भाजप पक्षश्रेष्ठी मंत्रिमंडळात स्थान देतात का हे देखील पाहणं उत्सुकतेचं आहे. मात्र त्याचबरोबर रवींद्र चव्हाण यांना देखील सिनियर असलेले मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे माझ्या मते मंत्रिमंडळाच्या शर्यतीमध्ये एक नंबरला आहेत. याचं कारण असं आहे, कारण किसन कथोरे हे दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ही त्यांची सलग पाचवी टर्म आहे. पाच वेळा ते आमदार म्हणून सुरुवातीला अंबरनाथ मतदारसंघातून आणि त्यानंतर दोन हजार नऊ पासून ते मुरबाड या मतदारसंघातून विधानसभेवर सातत्याने निवडून येत आहेत. दोन हजार चौदा पासून ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत. आघाडीच्या सरकारमध्ये म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी किसन कथोरे यांच्याकडे कोकण पाटबंधारे महामंडळाचे उपाध्यक्ष पद होतं, लाल बत्ती होती, लाल दिव्याची गाडी होती आणि त्याच्याही आधी ते ठाणे जिल्हा परिषदेचे, की ज्यावेळी ठाणे जिल्हा हा पालघर आणि ठाणे असं दोन्ही मिळून एक एकसंघ जिल्हा होता, या ठाणे जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते आणि त्यावेळी देखील त्यांच्याकडे लाल बत्ती होती. मात्र भाजपमध्ये आल्यापासून किसन कथोरे यांना तशी कुठलीही मोठी संधी अद्याप मिळालेली नाही आणि आत्ताच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये किसन कथोरे हे मुरबाडमधून निवडून आलेले आहेत की ज्या वेळेला त्यांना मोठ्या प्रमाणावरती स्वपक्षीयांकडून तर विरोधाचा सामना करावाच लागला, मात्र त्याचबरोबर त्यांना महाआघाडी तर्फे जे उमेदवार देण्यात आलेले होते ते देखील अत्यंत सक्षम होते. मात्र एवढं असून देखील किसन कथोरे यांनी एकीकडे भाजपचं पाठबळ आणि दुसरीकडे किसन कथोरे यांचा वैयक्तिक जनसंपर्क जो मुरबाडमध्ये, बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, हा वैयक्तिक जनसंपर्क त्यांचा दांडगा असल्यामुळे मुरबाडच्या यावेळच्या चक्रव्यूहात किसन कथोरे अडकले नाहीत, तर ते चक्रव्यूह भेदून यशस्वीपणे भेदून बाहेर पडले. त्यामुळे भाजप किसन कथोरे यांच्या या सगळ्या संघर्षाची दखल घेत आणि त्यांची ठाणे जिल्ह्यातली एकूणच ही जर पाचवी आमदारकीची टर्म लक्षात घेतली तर एवढा ज्येष्ठ अनुभवी आणि प्रशासनावरती पकड असलेला लोकप्रतिनिधी याला Maharashtra च्या मंत्रिमंडळात स्थान मिळतं की नाही याकडे ठाणे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हे झालं किसन कथोरेंच्या बाबतीत. कुमार आयलानी हे देखील उल्हासनगरमधून यावेळेला निवडून आलेले आहेत. ते सिंधी समाजाचे आहेत मुळात, आणि जर अल्पसंख्याक समाजाला स्थान द्यायचं असेल तर कुमार आयलानी यांना राज्यमंत्रीपद वा अन्य काही त्यांचं राजकीय त्यांना काही दिलं जाऊ शकतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता नरेंद्र मेहता निवडून आलेले आहेत मीरा भाईंदरमधून, मात्र ही त्यांची पहिलीच वेळ आहे, त्यामुळे त्यांना लगेच काही मंत्री केलं जाईल असं आपण समजण्याचं कारण नाही. शिवसेनेमध्ये म्हणजे मंत्रिमंडळाचा जो एक वाटपाचा जो फॉर्म्युला आहे, किती आमदारांच्या मागे मंत्रिपद द्यायची, तर असं ठरतंय की ते साधारणपणे सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद असं एकूण ठरतंय. तर हे जर लक्षात घेतलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये अठरा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातले नऊ हे भाजपचे आहेत आणि सहा शिवसेनेचे आहेत. शिवसेनेकडून जरी एकनाथ शिंदे हे राज्याचे प्रमुख आहेत, ते नव्या मंत्रिमंडळामध्ये देखील सर्वोच्च स्थानी असतील, उच्च स्थानी असतील. मात्र त्याचबरोबर शिवसेनेतली ठाणे जिल्ह्यातली जी दुसरी फळी आहे ह्या फळीला देखील यावेळेला संधी मिळते का याकडे देखील थोडं ठाणे जिल्ह्यातल्या आमदारांचं, शिवसैनिकांचं लक्ष आहे. आणि त्याच्यामध्ये दोन नावं जी आहेत ती प्रामुख्याने येतात. एक म्हणजे अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर की जे दोन हजार नऊ पासून ते आत्तापर्यंत, म्हणजे ही त्यांची चौथी टर्म आहे, ते त्या तुलनेमध्ये वरिष्ठ याच्यात जातात, सिनियर पडतात. मात्र मागच्या वेळेला त्यांना संधी मिळू शकली नव्हती, कारण की एक तर मुळातच मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे असल्यामुळे मंत्रिमंडळ वाटपामध्ये कमी संख्येवरती शिवसेनेला त्यावेळेला तडजोड करावी लागली होती. या वेळेला नेमकं काय होतं, बालाजी किणीकर हे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना संधी मिळते का? आणि दुसरा एक बालाजी किणीकर यांच्यासाठी जो जी एक जमेची बाजू आहे ती म्हणजे ते कल्याण लोकसभा मतदारसंघात येतात की ज्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे करतात. त्यामुळे कल्याण लोकसभेतील या अनुभवी ज्येष्ठ आमदाराला संधी मिळते का हे एक पाहणं उत्सुकतेचं आहे. आणि त्याबरोबर एक दुसरं नाव समोर होते, ते थोडं तुम्हाला आश्चर्यकारक वाटू शकेल, मात्र ते आहे याचं कारण की ते जायंट किलर आहेत. कल्याण ग्रामीणमधून जो एक नवीन चेहरा शिवसेनेवर शिवसेनेकडून निवडून आला आहे ते आहेत राजेश मोरे यांचा. राजेश मोरे हे पहिल्याच फटक्यामध्ये निवडून आलेले आहेत, मात्र त्यांनी जो पराभव केला आहे तो मनसेचे महाराष्ट्रामधील एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांचा त्यांनी पराभव केला. आणि हा या मतदारसंघातली निवडणूक ही खूप चुरशीची, अटीतटीची आणि बिग फाईट अशा प्रकारची होती. मात्र तरी देखील राजेश मोरे हे निवडून येतील का नाही याच्याविषयी खूप साशंकता होती. मात्र ज्या प्रकारे राजेश मोरे यांनी या निवडणुकीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जो काही करिश्मा दाखवून दिला त्याच्यामुळे राजू पाटील यांना तर पराभूत व्हावंच लागलं. मात्र या मतदारसंघातील जे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार सुभाष भोईर हे जे रिंगणात होते हे देखील तिसऱ्या नंबरवर फेकले गेले. त्याच्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीण हा देखील एक मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे कल्याण ग्रामीणच्या आमदाराला संधी मिळते की अंबरनाथमधील आमदाराला संधी मिळते. जर दुसऱ्या फळीतल्या नेत्यांचा विचार झाला एकनाथ शिंदे यांच्या नंतर तर हा एक पर्याय असू शकतो. अर्थात अद्यापही मुख्यमंत्र्यांची कुठलीही घोषणा ही महायुतीने केलेली नाही. ती साधारणपणे म्हणजे अद्यापपर्यंत हा व्हिडिओ शूट करेपर्यंत कुठले नाव अधिकृत झालेले नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये निश्चितच नाव अंतिम होईल आणि त्यानंतर मग मंत्रिमंडळाबाबत चर्चा सुरू होईल. मात्र तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये तुम्हाला आणखी काही नावं चर्चेला यावीत असं वाटतं का? जर काही तुमच्या सजेशन्स असतील, सूचना असतील तर तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तोपर्यंत धन्यवाद.